नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया. आज या ठिकाणी आमच्या किवळे गावातले सर्व ग्रामस्थ, मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपल्या सर्वांचं दैवत, मराठ्यांचं दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला त्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणाने बसलेले आहेत मराठा आरक्षणासाठी. आपण पाहतो अनेक 2 वर्षापासून मराठा आरक्षणाचा हा लढा सुरू आहे, पण त्याला काही यश येत नाही. सरकार आपल्याला कुठंतरी फसवते आणि जे आता आरक्षणासाठी मुंबईला जे बांधव गेलेत मनोजदादांबरोबर, त्यांची कुठंतरी खाण्यापिण्याची सोय गैरसोय होते. सरकारने त्या ठिकाणी खाण्यापिण्याचे जे स्टॉल असेल ते जाणून बुजून बंद केलेत. प्रथमतः आपल्या किवळे ग्रामस्थांच्या वतीने, सर्व मराठा बांधवाच्या वतीने आपण सरकारचा प्रथमतः जाहीर निषेध व्यक्त करू. आणि आमच्या किवळे गावातील ग्रामस्थाने खऱ्या अर्थाने खेड तालुका सकल मराठा संघाच्या वतीने एक आवाहन केलं होतं, जे आपले बांधव मुंबईला गेलेत त्यांच्यासाठी आपण फुलना फुलाची पाकळी म्हणजे त्यांना अन्न शिदोरी आपण या ठिकाणी पाठवणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, हा जो छोटासा टेम्पो आहे, आमच्या किवळे गावातून सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी भाजी असेल, भाकरी असेल, चटणी असेल, पाण्याची बिसलेरी असेल, बिस्किट पुडे असेल, सुकामेवा असेल, हे सर्व सर्वांनी बनवून आताचे सकाळचे 9:30 वाजले, सर्वांनी वेळेवर बनवून या ठिकाणी आणून दिलेले आहेत. आता हा टेम्पो थेट मुंबईला जाणार आहे. इथून किवळे गावातून प्रथमतः राजगुरुनगरला जाणार, मार्केट यार्डला, तिथून सर्व तालुक्याचं एकत्र सर्व अन्न गोळा करून तो टेम्पो मुंबईच्या दिशेने रवाना होईल. आणि आपल्या भुकेलेले जे मराठा बांधव आहेत, सरकारने त्यांची कोंडी केली आहे, त्यांना अन्न उपलब्ध करून दिलं नाही, टपऱ्या वगैरे जाणून बुजून बंद केल्यात. त्यासाठी सर्व मराठा समाजाने मनावर घेतलं आणि खरं तर आता एवढं अन्न सर्वांना पुरणार नाहीये. निश्चित स्वरूपामध्ये लाखोच्या संख्येने आपले मराठा बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत. पण फुलना फुलाची पाकळी आपण जर आपला पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा हे 2-4 जिल्हे मुंबईच्या लगत असल्यामुळे आपण ती मदत घेऊन जाणे गरजेचे आहे अन्न, कारण बाकीच्या मराठवाड्यातून त्यांना अंतर लांब पडते. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातून या ठिकाणी मराठा बांधव जागृत होऊन सर्वांना अन्न घेऊन चाललेत. या ठिकाणी आपल्या किवळे गावातील काही युवक आहेत, ग्रामस्थ आहेत, मराठा बांधव आहेत. हे भास्करजी शिवले आहेत, शिवव्याख्याते. भास्करजी, काय सांगाल, कशा प्रकारे आपल्याला आरक्षण नसल्यामुळे काय काय अडचणी निर्माण होतात ते?
खरं तर प्रथमतः सगळ्या ग्रामस्थांचे आभार यासाठी मानले पाहिजे की गेली कित्येक वर्ष मराठा बांधव आरक्षणासाठी झगडत आहे. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधवांनी या ठिकाणी आता खूप मोठं असं आंदोलन गेल्या 5 वर्षापासून जे काही चालू आहे ते आता अंतिम टप्प्यात आंदोलन आले असं आपण म्हणू शकतो, कारण लाखोच्या संख्येने मुंबईला आपले मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आणि खरं तर अन्न पाण्याची सोय करून देणं प्रत्येक आंदोलनाला हे संविधानिकदृष्ट्या बरोबर आहे, पण सरकारला वाटतंय की आम्ही अन्न पाणी दिलं नाही तर मराठे मुंबईला या ठिकाणी सोडून जातील. पण पानिपतच्या इतिहासात सुद्धा मराठे बिना अन्न पाण्याचे लढले होते आणि लढाई जिंकली होती. त्याच मराठ्यांचे वारसदार असणारे छत्रपतींचे हे सगळे मावळे म्हणजे मराठा बांधव आहे.
कितीही दिवस आंदोलन चाललं तरी त्याला अन्नधान्य पुरवण्याची जबाबदारी हे बाकीचे मराठा बांधव नक्कीच घेतील आणि त्याची सुरुवातसुद्धा आता या ठिकाणाहून झालेली आहे. त्यामुळे सरकारला आमची विनंती राहील की लवकरात लवकर यावर निर्णय घेतला पाहिजे. आरक्षण का गरजेचं आहे तर सगळ्यात प्रथमतः मराठा बांधव काय मोठमोठी लग्न करण्यासाठी, विवाह सोहळे करण्यासाठी या ठिकाणी आरक्षण मागत नाही. आरक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे की मराठा बांधव हा मागासलेपणाकडे का चालला आहे, कारण शिक्षणात आम्ही मागे पडत चाललो आहे. 70-80% पडून सुद्धा मराठा
थोडं कॅमेरा फिरव इकडे तिकडे.
बांधवांना जर या ठिकाणी आरक्षण मिळत नोकरी चांगली मिळत नसन आणि शिक्षणात त्या ठिकाणी चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळत नसन आणि ज्यांना आरक्षण आहे आणि मार्क कमी असून सुद्धा मराठा बांधवांच्या पुढे जात असेल तर 100% मराठा बांधवांना या ठिकाणी मागासलेपण येणार आहे. आम्हाला शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी 100% आरक्षण गरजेचं आहे. म्हणून हा लढा आम्ही सगळ्यांनी उगारलेला आहे आणि ह्या लढ्याला आम्ही यश मिळवणारच, तरच आम्ही शांत बसू. ही महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांची या ठिकाणी सरकारला विनंती आहे की शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आम्हाला आरक्षण हे खूप गरजेचं आहे आणि ते आम्ही मिळवणारच, हा आम्ही सरकारपुढे आता या ठिकाणी नक्कीच विषय मांडलेला आहे.
हे पाहू शकता आमच्या किवळे गावातून मराठा बांधवांकडून मुंबईला जे आंदोलन करते आहेत मराठा बांधव त्यांच्यासाठी ही संपूर्ण तरतूद केली. शिदोरी छोटीशी का होईना शिदोरी पाठवण्यात. अजूनही लोक त्या ठिकाणी भाकरी भाजी घेऊन येतात. ते पाहू शकता हे बिसलेरीचे बॉक्स आहे, फरसाण आहे, पुन्हा पाठीमागे भाकरी आहेत. म्हणजे सर्व व्यवस्थित पद्धतीने सर्व पॅक करून आम्ही पाठवलेले आहेत. आपल्याबरोबर अनेक या ठिकाणी युवा तरुण आहेत, ज्येष्ठ देखील आहेत. अण्णा काय सांगाल, आरक्षण नसल्यामुळे काय काय अडचणी येत? प्रॅक्टिकली एक मला हे सांगा की आरक्षण नसल्यामुळे काय अडचणी येतात शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये?
आरक्षण नसल्यामुळं निश्चितपणानं या ठिकाणी मराठा मागासलेला आहे. त्याचं कारण असं की मला तरी असं वाटतं की आरक्षण हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर आरक्षण नसायलाच पाहिजे. बुद्ध्यांकावर या ठिकाणी परीक्षा घेतल्या जातात, ज्याचा त्याचा बुद्ध्यांकावरून त्या ठिकाणी तो शिक्षण घेत असतो आणि या आरक्षणामुळं निश्चितपणानं बुद्ध्यांक असूनही चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नाही, बुद्ध्यांक असूनही चांगल्या ते याची नोकरी मिळत नाही आणि याच्यामुळं ह्या मराठी बांधवांवर हा निश्चितपणाने अन्याय होतो आहे. माझं सरकारला एकच आव्हान आहे की निश्चितपणानं शैक्षणिक क्षेत्र असेल आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रत्येकाचा बुद्ध्यांक पाहून त्या ठिकाणी त्या पद्धतीचं नोकरी असेल किंवा कॉलेजला ॲडमिशन असेल ते मिळालं पाहिजे. आता निश्चितपणानं सांगायचं म्हटलं तर आरक्षण घेत असताना आम्ही सर्व शेतकरी बांधव आहोत आणि शेतकरी बांधव असल्यामुळं आमचा उदरनिर्वाह हा शेतीवरच अवलंबून असतो आणि शेती ही संपूर्ण निसर्गावर अवलंबून आहे आणि या माध्यमातून मुलांचं शिक्षण असन, मुलींचं शिक्षण असन, हे शिक्षण घेण्यासाठी आम्हाला शेतीमध्ये उत्पन्न होणार आहे, त्या उत्पन्नावर त्यांना शिकवायचं असते आणि शेतीतपणानं आताच्या काळामध्ये बघितलं तर उत्पन्नाची बाब खूप कमी झालेली आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्या मोठ्या कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं म्हटलं, इंजिनिअरिंग असेल, डॉक्टरी असेल किंवा वकिली क्षेत्र असेल, तर याच्यामध्ये भरमसाठ असं त्या ठिकाणी डोनेशन घेतलं जातं. आता निश्चितपणानं पाहायचं म्हटलं तर माझ्यासारखा एक तरुण, मी 15वीचं शिक्षण घेतलं आहे आणि 15वीचं शिक्षण घेत असताना निश्चितपणानं माझी घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं मला निश्चितपणानं पुढील शिक्षण घेता आलं नाही. पण मला जरी शिक्षण घेता आलं नाही तरी माझी जी काही मुलं आहेत किंवा माझे जे काही बांधव आहेत यांच्या मुलांनाही चांगलं शिक्षण घेता आलं पाहिजे, समाजामध्ये चांगल्या पद्धतीने जगता आलं पाहिजे, यासाठी हा लढा निश्चितपणानं जरांगे पाटलांनी उभा केला आणि त्याला सकल मराठा बांधवांचं या ठिकाणी अनुमोदन आहे आणि त्याला पाठिंबा आहे. आमच्याही किवळे गावातनं आम्ही हा त्यांना पाठिंबा देत असो. पूर्ण फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणाहून हा सुकामेवा ही शिदोरी आम्ही या ठिकाणाहून पाठवत आहोत.
सचिनदादा साळुंके आहे, उच्च शिक्षित आहे. तुम्हाला काय काय अडचणी आल्या नोकरीमध्ये आणि आरक्षण का मिळालं पाहिजे आपल्याला?
आरक्षण मिळालं पाहिजे याचं कारण असं की ज्यावेळेला आम्ही शिक्षण घेत होतो त्यावेळेला आमची परिस्थिती जी आहे ती हालाकीची असूनही ज्यावेळेला आम्हाला 86% असेल किंवा 85% मिळतात त्यावेळेला 46% मिळालेल्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळतं. आणि जर आमची फी आता त्यावेळेला जर पाहिलं तर आम्हाला फी जवळजवळ 86,000 रुपये फी भरावी लागायची. आणि त्याच ठिकाणी जो OBC वर्गातील विद्यार्थी होता त्या 3 ते 4 हजार रुपये भरून ॲडमिशन मिळत होतं त्याला. आणि त्याचप्रमाणे नोकऱ्यांमध्ये पण जर बघितलं तरी OBC वर्गाला म्हणजे जो 50% 56% असेल त्याला ॲडमिशन मिळतं, म्हणजे त्याला नोकरी मिळते. आणि जो म्हणजे चांगलं मार्क असेल म्हणजे 86% असेल 90% असेल तो मिळून देखील त्याला नोकरीमध्ये नोकरी मिळत नाही. तर हा जो आर्थिक दरी जी वाढत चाललेली आहे समाजामध्ये तर ती कमी होण्यासाठी आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. सचिन दादांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. खरं तर मला वाटतं ह्या गोष्टीमुळं आता आपण म्हणतो भारत हा जागतिक महासत्ता बनला नाही एवढ्या वर्ष, त्याला एकमेव हे कारण देखील असू शकतं, कारण जो उच्च शिक्षित आहे तो तिथं बसायला पाहिजे, त्यांनी सूत्र हलवली पाहिजे. पण 90% ज्यावेळी जर 50%वाला तिथं जर खुर्चीमध्ये बसला तर नक्कीच भारताचं नुकसान त्यामध्ये होणार आहे.
तर तो येस, बरोबर आहे. कारण ज्या वेळेला जर आता आपण पाहतो की मोठमोठ्या संस्था असतील, सरकारी संस्था असतील, ह्या ठिकाणी काय होतं की 40-45% ज्या वेळेला जातो आणि जो ज्याची म्हणजे पात्रता आहे, जो उच्च शिक्षित आहे किंवा ज्याने चांगल्या प्रकारे शिक्षण मिळवले तो त्या सरकारी संस्थेपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं काय होतं की ज्याला म्हणजे जे काम प्रॉपर व्हायला पाहिजे तो काम ते करू शकत नाही. त्यामुळे हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे.
बरोबर, धन्यवाद.
आपल्याबरोबर मनोजजी साळुंके आहेत, किवळेगावचे माजी उपसरपंच. मनोजजी, काय सांगाल, हे कशा प्रकारे तुमच्या मनामध्ये आलं की आपण गावातून नियोजन करावं वगैरे असं?
आणि आपल्या खेड तालुक्याचे माजी सभापती, मराठा सकल मोर्चाचे समन्वयक आदरणीय अंकुशदादा राक्षे यांचा मला कॉल आला. ते म्हणले, आपण आपल्या तालुक्यातून 100 गाड्यांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आपल्या मराठा बांधवांसाठी, त्या ठिकाणी खाण्यापिण्याची सोय व्हावी म्हणून आपल्या तालुक्यातून देखील आपण हातभार लावा या हेतून प्रत्येक गावातून जर एक एक गाडीचं नियोजन केलं तर 100 एक गाड्या भरून आपण तो अन्न आपण मुंबईला घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं 4 वाजल्यानंतर मी सगळं गावातील आपल्या तरुणांना फोन केले, मेसेज केले आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मला मिळाला. आणि तर तुम्ही पाहू शकाल आता चांगली छोटी गाडी आपली पूर्ण भरलेली आहे. अशा पद्धतीनं सर्व गावातून सर्वांनी जे काही शिदोरी दिली त्याबद्दल मी सर्व आपल्या ग्रामस्थांचा मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुन्हा एकदा मी भास्करजी शिवले यांच्याकडे येईल. एकच मिनिटामध्ये आपण उत्तर द्यायचे. आता हे सर्व लढा उभा केला आहे, आंदोलन अंतिम टप्प्यामध्ये आहे, आता नाही तर कधीच नाही. हे तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही शिवव्याख्यात आहे, तुम्ही वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या आहेत, तुमचा अभ्यास खूप मोठा आहे, हे आरक्षण मिळेल की नाही?
आरक्षण जर मनोजदादा जरांगे पाटलांचा जर अभ्यासाचा आपण विचार केला आणि त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया येतात त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर आरक्षण द्यायला आता सरकारला कोणतीच अडचण नाही आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे हा लढा उभा करताना पूर्णपणे अभ्यास केलेला आहे, त्यांची जी टीम असतील, मराठा बांधवांचे जे वकील असतील आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या वेळेस जे मुंबईमध्ये आंदोलन झालं त्यावेळेस जो GR काढला होता त्याची अंमलबजावणी जर त्याच वेळी झाली असती तर हा लढा पुन्हा उभा राहिला नसता. म्हणजे तो GR जर तुम्ही सरकार काढू शकतं तर त्याची फक्त अंमलबजावणी करणे, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की सगळे सोयरांना आणि जे कुणबी मराठे आहे त्यांना आरक्षण द्यावे. आणि आपण जर पाहत आलोय तर हा शेतकरी वर्ग कित्येक शेकडो वर्ष झालं शेतीवर उदरनिर्वाह करणारा सगळ्यात मोठा वर्ग कोणता असेल तर तो मराठा वर्ग आहे. आणि ज्या मराठ्याच्या नावावर सातबारा आहे त्यांना आरक्षण देणं ही रास्त भावना कुणबी मराठा म्हणून आमचा OBCमध्ये समाविष्ट करा. खरं तर सरकार या ठिकाणी जाणून बुजून मराठा आणि OBC वाद लावते. मुळातच आमची मागणी नाही आहे की OBCचं काढून आम्हाला द्या, आम्ही पण OBCच आहोत, आम्ही कुणबी मराठा आहोत, ही आमची मागणी आहे आणि त्यातूनच आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची रास्त भूमिका आहे. आणि आता आंदोलन हे अंतिम टप्प्यात आहे. तर मनोजदादा जरांगे पाटलांनी या ठिकाणी म्हटले, मला गोळ्या घातल्या तरी आम्ही आता मागे हटणार नाही आणि हीच भूमिका समस्त सकल मराठा बांधवांची आहे. आणि सरकारला वाटत असेल अन्नधान्य बंद केलं म्हणजे आंदोलन मागे येईल, आज किवळे गावातून ही गाडी जात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा बांधव या गाड्या उभ्या करतायत. आंदोलन 2, 3, 6 महिने जरी चाललं तरी मराठा बांधव हे सक्षम आहे की 6 महिने मुंबईला ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी अन्नधान्य पुरवायला आणि सरकारला झुकावंच लागेल आणि मराठा समाजाला आरक्षण हे 100% द्यावं लागेल.
नक्कीच आता आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी येणार नाही. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.